पाणी बचत आणि पाण्याचे संवर्धन करणे काळाची गरज असून त्यासाठी वर्तणूक बदल आणि जाणीव जागृती उपक्रमाचे आयोजन करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी केले. जलजीवन मिशन जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत आयोजित जलजागृती कार्यक्रमात ते बोलत होते. जागतिक जल दिनानिमित्त जिल्हा परिषद सभागृहात आयोजित कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून पुढे बोलताना हर घर जल प्रमाणपत्र तसेच जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांना गती द्यावी, सोबतच पाणी या विषयावर काम करताना विविध योजनांचा समन्वय अत्यंत महत्त्वाचा असल्याचे ते म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम टेकाडे, गिरीश धायगुडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा संदीप देशमुख, कार्यकारी अभियंता सिंचन सुनील जाधव उपस्थित होते. जलपूजनाने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येऊन उपस्थितांनी जलप्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाला जिल्हा परिषद अमरावतीमधील विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.